या ठिकाणी आयोजित केलेली आहे. सायकल स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. याच्यामध्ये बुद्धिबळाची स्पर्धा होईल आणि त्या हे सोडून जालना महानगरपालिका आणि जिल्हा परिषद EGS विभाग यांच्या सहकार्यानं मॅजिक पिट्स, ज्याला आपण शोच खड्डे म्हणतो, हा संपूर्ण जालनामध्ये आणि जिल्ह्यामध्ये यावर्षी आम्ही कार्यक्रम राबवणार आहोत की जे काय जालना शहरामध्ये अतिशय घाण वातावरण आहे, क्लीन अँड ग्रीन जालना ही आमची ती मुवमेंट राहणार आहे. क्लीन आणि ग्रीन जालना. आणि हा कार्यक्रम वर्षभर राबवणार आहेत आम्ही. शोच खड्डे आणि ज्या बोर आटल्यात त्या बोरचं रिज्युनेशन झालं पाहिजे, यासाठी मार्च, एप्रिल, मेमध्ये एक कार्यक्रम आहे बोरचं रिज्युनेशन. आणि आता वर्षभर मॅजिक पीठ म्हणून शोष खड्डे जे आहेत आधुनिक पद्धतीनं कुठंही जालना शहरामध्ये गटाराचं पाणी बाहेर आलेलं दिसणार नाही, येऊ नये. आणि जालन्याच्या नागरिकाचं जे आरोग्य आज अतिशय आपण बघतोय, टीका करायचा उद्देश नाही, पण सगळे हॉस्पिटल 12 महिने भरून राहतात. याचं कारण असं आहे, गंदगी, सगळी घाण आणि डासाचं प्रचंड प्रमाण. आणि होते कशामुळं, तर केवळ जे काय आपलं सांडपाणी आहे, एक तर सिमेंटचे रस्ते झालेत आणि याला आउटलेट नाही. त्यामुळं मॅजिक पीठच्या माध्यमातून संपूर्ण शहराभर आणि जिल्हाभर हा कार्यक्रम आम्ही राबवणार आहोत. त्यामुळे जालना शहर हे नीट, क्लीन आणि ग्रीन झालं पाहिजे, ही आमची यामध्ये संकल्पना आहे. आणि यावर्षी आमच्या रौप्य महोत्सवामध्ये अतिशय महत्त्वाचा कार्यक्रम आहे. हा कार्यक्रमामधून एक वर्षामध्ये जालना शहरामध्ये आमचं जे टार्गेट आहे आणि यासाठी नागरिकांनी आम्हाला मोठ्या प्रमाणावर सहकार्य करावं. जिथंही कुठं असेल, आता सोनलनगरचा विषय मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी विषय असतोय, तर तिथून आम्ही सुरुवात करणार आहेत. ज्या दिवशी गुरुमाऊली येणार आहेत त्या दिवशी त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी आम्ही शुभारंभ करणार आहोत. आणि मॅजिक पीठच्या माध्यमातून कसल्याही प्रकारची घाण रस्त्यावर येणार नाही. आणि याचा दुसरा फायदा असा होतोय की जी काय भूजलाची पाणी पातळी आज कमी झाली, ती जर पाणी पातळी वाढवायची असेल तर प्रत्येक वापरलेलं पाणी हे जमिनीमध्ये जिरवण्याशिवाय पर्याय नाही. आणि हे जर जिरलं, अनेक ठिकाणी हा प्रयोग झाला आहे की ज्या ठिकाणी मॅजिक पीठ अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतात त्या ठिकाणी जमिनीची पाण्याची पातळी वाढलेली आहे. आणि बोरचंही आपण बघतोय की 500-500 फुटावर पाणी नाही आणि त्या बोर सगळ्या कोरड्या पडलेल्या आहेत. त्याची जर आपण सायंटिफिक पद्धतीने रिज्युनेशन केलं तर भूगर्भामध्ये त्या पाण्याचे भरणा होईल आणि पाण्याची पातळी वर होईल. म्हणून दुष्काळी जालना जिल्ह्यामध्ये हे दोन प्रयोग रिलिजियस पद्धतीनं आम्ही जिल्हाभर जे काही माऊलीचं संस्थान आहे त्यांचं पूर्ण त्याच्या माध्यमातून त्यांच्या मदतीनं आम्ही राबवणार आहोत.
रॉक्स, फोक लावणी रॉक्स हा महाराष्ट्रातला अतिशय प्रसिद्ध बाज जुना साज नवा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे. हा लावणी कार्यक्रम नाही. यामध्ये सुप्रसिद्ध अभिनेत्री भार्गवी चिरमुले, हेमलता बाने आणि धनश्री दळवी या TV आणि पिक्चरच्याही कलाकार आहेत. त्या या ठिकाणी त्यांची कला जालन्याच्या रसिकासाठी सादर करणार आहेत. मंगळवारी दिनांक 2 तारखेला तुमच्यासाठी काय पण हा स्वर सम्राज्ञी, लावणी सम्राज्ञी पूनम कुडाळकर आणि संच गुलाबराव हसू नका यांचा कार्यक्रम या ठिकाणी आहे. त्यानंतर 3/9/2025ला अतिशय गाजलेला गौरवशाली सांस्कृतिक भारत हा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये प्रसिद्ध अभिनेत्री आणि कोरिओग्राफर शर्वरी जेमेनिस, तेजा देवकर या नृत्यांगना आहेत, धनश्री काडगावकर, श्वेता परदेशी आणि नुपूर जोशी या त्यांची कला सादर करणार आहेत. यामध्ये गायक असणारे सुजित सोमन, अभिजित पाटणकर आणि अमिता घुगरी आणि याचे संकल्पना, दिग्दर्शन, निवेदन आहे स्वप्नील रास्ते यांचं. त्यानंतर दिनांक 4/9/2025 रोजी हास्य जत्राचे जे काही प्रभाकर मोरे आहेत त्यांचा आबा की आएगी बारात, ते अतिशय सुंदर नाटक आहे आबा की आएगी बारात प्रभाकर मोरे यांचं, ते या ठिकाणी होणार आहे. आणि समारोप 5/9/2025 रोजी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत असलेलं फोकलोक हा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमानं या सांस्कृतिक कार्यक्रमाचा या ठिकाणी समारोप होणार आहे. त्याचबरोबर मोरे गुरुजी माऊली हे 4 ते 28 ते 4च्या दरम्यान एक दिवशी येणार आहेत, त्यांचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे.
शहरवासियांसाठी सांस्कृतिक मेजवानी या फेस्टिवलच्या रूपाने दिली जाणार आहे. त्याचबरोबर सामाजिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलेलं आहे. मी सर्व पत्रकार
उद्योगपती कैलास लोया, माननीय विनीत साहनी हे प्रमुख अतिथी असून ओमप्रकाश मंत्री, जगदीश भरती, ॲडव्होकेट बाबासाहेब इंगळे, ब्रह्मानंद चव्हाण, डेव्हिड गोमारे, रशीद पैलवान, रोहित भुरेवाल, ॲडव्होकेट संजय काळमाडे, ॲडव्होकेट राहुल गुले हे सगळे या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. आणि उद्या लोणारी ह्या तर आहेतच, त्याबरोबर जालना जिल्ह्याचे भूमिपुत्र शाहीर रामानंद उगले यांचा कार्यक्रम होणार आहे. आणि जिल्ह्यातले जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते गावातल्या जालनावासियांनी आणि जिल्ह्यातील लोकांनी आपले जे काही लोकप्रतिनिधी आहेत आजी माजी यांच्याकडून जिल्ह्याच्या आणि शहराच्या विकासासाठी काय अपेक्षा आहेत त्या संदर्भात आम्ही माहिती मागवली होती. त्यावरून एक प्रश्नावली तयार केली. तर उद्या भाषणाच्या ऐवजी त्यांना आम्ही जालना शहर आणि जिल्ह्याच्या विकासावर काही प्रश्न विचारणार आहोत आणि त्यांची जी काही त्या संदर्भात भूमिका आहे ती भूमिका आम्ही समजून घेणार आहोत आणि ती भूमिका लोकांपर्यंत पोहोचणार आहोत. भाषण तर दर ठिकाणी होतातच, पण जालन्याच्या आणि शहराच्या आणि जिल्ह्याच्या विकासासाठी आजी माजी लोकप्रतिनिधीची भूमिका काय आहे, त्यांचं विजन काय आहे, हे येण्याच्या दृष्टिकोनातून हा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यानंतर शुक्रवार 29 तारखेला हबप समाधान महाराज शर्मा यांचा कीर्तनाचा कार्यक्रम होणार आहे. अतिशय चांगलं कीर्तन करतात. त्यानंतर 30/8/25 रोजी उदय साटम प्रस्तुत गौरव महाराष्ट्राचा हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर रविवार दिनांक 31/8 रोजी मन उधाण वाऱ्याचं हा कार्यक्रम होणार असून त्याचं संगीत संयोजन अमित गोठवरेकर या सुप्रसिद्ध संगीतकारांनी केलेलं आहे. आणि यामध्ये सुप्रसिद्ध गायक नचिकेत देसाई, शमिका भिडे, धनश्री देशपांडे ह्या गायिका असून या कार्यक्रमाचं सूत्रसंचलन सुप्रसिद्ध अभिनेत्री डॉक्टर समीरा गुजर ह्या करणार आहेत.
या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी यावे. आपल्याला त्या पासेसही उपलब्ध करून दिले जाणार आहे. आपल्यासाठी विशेष अशी जागा आरक्षित करून आपल्याला तिथं बसवण्याची व्यवस्था आम्ही सर्व गणेश फेस्टिवलचे पदाधिकारी करणार आहोत. आज संस्थापक अध्यक्ष संजयदादा लाखे पाटील, फेस्टिवलचे या 2025चे अध्यक्ष अशोकरावजी आगलावे व सर्वच पदाधिकारी राजेंद्रजी राग, राजेंद्रजी गोरे, दिनेशजी फलके, कोळकर साहेब, धनु भैया असतील, आमचे रवींद्र हुशे असतील, मागं बसले सर्वच राजेंद्रजी भोसले, मुळे साहेब, चिरंजीव असतील, उबाळे साहेब असेल, आमचे घोगरे साहेबांचे चिरंजीव ज्यांच्या नावाने हे स्टेडियम आहे, कल्याणरावजी घोगरे साहेब यांचे चिरंजीव, सर्वच पदाधिकारी यासाठी आम्ही संपूर्ण वेळ सर्व राजकीय जोडे बाजूला ठेवून एक जालना गणेश फेस्टिवलमध्ये आम्ही सर्वजण एकत्र काम करणार आहोत आणि जास्तीत जास्त दर्जेदार कार्यक्रम देण्याचा आम्ही या जालनावासियांसाठी, शहरवासियांसाठी नव्हे जिल्हावासियांसाठी प्रयत्न करणार आहोत. यानंतर आभार प्रदर्शन आमचे सर.